श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची देखील पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक नऊ दिवस उपवास देखील करतात. चला तर जाणून घेऊया नवरात्रीत उपवास करताना कोणते नियम पाळावेत. एक, नवरात्रीचे व्रत पाळण्याचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही मंदिरांनाही भेट देऊ शकता आणि देवीचे दर्शन घेऊ शकता. दोन, देशभरात नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार नऊ दिवसांचा उपवास करतात किंवा पहिला आणि शेवटच्या दिवशी देखील उपवास करतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा सण एक महत्त्वाचा असतो आणि या सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असताना केला पाहिजे. नवरात्री उपवास करणारे पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर सुद्धा झोपू शकता. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास नऊ दिवस गादीशिवायच झोपावे. नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन करावे. यासोबतच वागण्यात सक्षमशीलता, आदर्य आणि उत्साह असायला पाहिजे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ आणि संध्याकाळी आरती करावी. नवरात्री उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीच्या तेरा ग्रंथांचे पठण करावे आणि मातेची आरती सकाळ आणि संध्याकाळ जरूर करावी.
नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे आणि यावेळी नख कापणे, मुंडन करणे यास सक्त मनाई आहे. नवरात्रीत मद्य आणि मांसाचे पदार्थ सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थांच्या श्रेणीत येतात. नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचारांची शुद्धताही तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे, विचार करणे, गॉसिप करणे टाळावे. नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान मानसिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मानसिक पाळी आली असेल तर कलश पती किंवा भट ब्राह्मणाद्वारे स्थापित करू शकता. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या स्त्रीला मानसिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत चार दिवस पूजा करू नये. पाचव्या दिवसापासून महिला डोक्यावरून स्नान करून पूजेमध्ये सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मानसिक पाळी येणाऱ्या महिलाने आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी देखील जाऊ नये. या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मानसिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजन आणि हवन देखील करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीचा व्रत सोडला असाल तर कन्यापूजन करून मुलींना खाऊ घाला आणि त्यांना दक्षिणा द्या, तरच उपवासाचे पूर्ण फळ मिळते. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यांसारख्या धान्यांपासून दूर राहा. कांदा, लसूण यांसारखे तामसिक पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर, रवा यांचे देखील सेवन करू नका. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळावे. ताजी फळे, भाज्या खाव्या. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी कमी होईल. नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, भेंडी, सुरण, लिंबू, कच्चा किंवा अर्धा पिकलेला भोपळा, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी.
नवरात्रीत शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घंटानाद करून देवीला नैवेद्य दाखवून पाच परड्या भरून उपवास सोडावा. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांची पूजा केली जाते. प्रत्येक दिवशी देवीच्या अवताराशी संबंधित आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हे उपाय नक्की करा. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये कलश अवश्य स्थापित करा. याने घरात देवीचे आगमन होते आणि ती प्रसन्न होते. कलश स्थापनानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रतांचा संकल्प घ्यावा. याने दुर्गा मा अत्यंत प्रसन्न होते आणि भक्तांना आशीर्वाद देते. परिजातक ही वनस्पती दुर्गा देवीला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बागेत परिजातकाचे रोप लावल्याने दुर्गा देवी प्रसन्न होते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि देवी दुर्गा ह्या दोघीही प्रसन्न होतात. त्यामुळे घरातील तिजोरीत संपत्ती भरलेली राहते. माता दुर्गेला जास्वंदाचे फूल फार आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदीचे फूल अर्पण केल्याने दुर्गा देवी प्रसन्न होते आणि भक्तांना इच्छित फळ प्रदान करते. कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूंवर विजय मिळवून देतो. इच्छा पूर्ण करण्यासाठी हे उपाय करा. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किमान त्याच्या बाराव्या अध्यायाचे पठण देखील करू शकता. असे केल्याने तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. विवाहित महिलांनी हे उपाय करावेत.
विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी वरील उपायांचे पालन केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी नवीन कामे केल्याने निश्चितच यश देखील तुम्हाला प्राप्त होते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.